हे काय झालं? काय झालं? पडला? कस काय?
झोक्यावरून.
अरे कुठं लागलं? कुठं लागलं? कुठं लागलं? काय ग तनू?
मी नाही पाडला, तोच पाडला.
कस काय पडला? कस काय पडला?
मी
झोका देत नव्हती?
नाही, मी उतरत होता, त्याने पटकन धरला.
हे पाय ग त्याला कुठं लागलं.
तुला कोणी बसायला लावलं होतं डबल डबल त्याच्यावर? काय ग?
त्याला बसू दे आता. बस इथं बस बस.
बसू दे त्याला, बस. तर ग झोका.
त्याला लय जोरात लागलं वाटतं इथं.
माही बसेल होती ना, बस.
बस बस बस, खेळ इथं.
खेळ.
पकड व्यवस्थित, व्यवस्थित पकड दोरीला.
पॅक धर, पॅक धर.
याच्या इथं जोरात लागलं का नो?
तोंडावर हात आपटला ना.
हे का इथं जोरात लागलंय त्याच्या. हे बाय, इथं जोरात लागलं बाय, त्याच्यामुळे रडू राहिला तो.
हिने दिला सोडून आणि
तो आकर आकर. अरे तोंडातून रक्त येऊ राहिले बाय. हे बाय, तोंडातून रक्त येते.
ध्यानावरच नाही बाई, पोर काय करणार?
तोच पडलाय तो.
तोच पडलाय तो.
हा, तोंडातून रक्त येऊ राहिलं.
मावळ्याचं काय करायचं तू आता?
आकर आकर.
आकर आकर आकर.
कुठं? इथं हाताला लागलं.
तोच पडला,
आकर
आकर आकर.
तोच पडला तो.
थांब ना, इकडे दाखव. आकर आकर. हे बाय, त्याच्या ओटामध्ये दात घुसला का काय काय माहिती.
ऐकतेच नाही, दोघं दोघं तिघं तिघं काय बसायचं?
चल त्याच्या मम्मी त्याला नेऊन ये.
वय त्याला.
हे भूत आलं, भूत आलं, भूत आलं, हे भूत आलं. वय इकडं. उई बाबू, त्याला भूतान धरलं. येऊ इकडे वय, इकडे वय पटकन. त्या भूताला नेलं, भूतान नेलं त्याला. अरे बाप रे. ए नको तनू, तनू तुला घेऊन जाईल ना ते भूत.
तनु नको.
वय इकडं, इकडं वय पटकन. चल. माऊली कुठे? माऊली?
माऊली घरात बसलं.
बापरे, माऊली काय करतोय? ए काय झालं तुला? काय रडू राहिला? काय झालं तुला? काय झालं? ए भूत आले बाहेर, भूत.